देशात भाजपला पर्याय उभा करण्याचे राष्ट्रवादीचे प्रयत्न सुरू असल्याचं सूचक विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी केलंय. पवारांच्या या विधानानं पवारांनी केलंय.
आम जनता को आज जो एक विकल्प की आवश्यकता है, सांप्रदायिक शक्ति को दूर करने के लिए कुछ प्लेटफॉर्म की आवश्यकता है और वो प्लेटफॉर्म मिलकर पूरी लोगों के साथ बातचीत करके हम दिलाना चाहते हैं.
आधी राज्यात पक्षाची जी अवस्था आहे ती भक्कम करा असा टोला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी लगावलाय.
पहिला Maharashtra त त्या ठिकाणी पक्षापक्षांची काय अवस्था आहे ती त्या ठिकाणी भक्कम होण्याची आवश्यकता आहे. आता आपलं घरच मजबूत नसेल तर गाव कसा मजबूत होणार? आणि मला वाटतं ना, येणाऱ्या 10-15 वर्षामध्ये मोदी साहेबांना सक्षम पर्यायी नेतृत्व त्या ठिकाणी उभं राहताना दिसेल.
मोदींना पर्याय उभा करण्यासाठी पवार केंद्रात कोणती खेळी खेळणार? Maharashtra प्रमाणे काही नवा प्रयोग आता देशपातळीवर होणार का? पवारांच्या या प्रयोगाला किती यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवी दिल्लीहून संतोष शाळीग्रामसह सुशांत सावंत, Saam TV news, Mumbai.